आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला महाराष्ट्रात व देशातही गणपतीची स्थापना होते. प्रत्येक घरात प्रथेप्रमाणे गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. दहा दिवसानंतर विसर्जन होते. चतुर्थीनंतर गणेशाची माता पार्वती म्हणजेच गौरी हिचेही त्यापाठोपाठ आगमन झाले आहे. पश्चिम महाराष्ट्रात गौरी गणपती असे म्हणतात. काही भागात गौरींना महालक्ष्मी असेही म्हणतात. गौरीचा हा सण तीन दिवस असतो व तो घरोघरी साजरा केला जातो. पहिल्या दिवशी आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी भोजन व तिसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल अष्टमीला या गौरी महालक्ष्मीचे विसर्जन करण्यात येते. तीन दिवस अगदी आनंदाचे, उत्सवाचे वातावरण असते. तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन होणार असल्यामुळे मात्र काहीशी दुःखाची छाया असते. गौरी गणपतीचा हा सण महाराष्ट्रात मोठ्या श्रद्धेने पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. गौरी विसर्जन साधारणपणे तिसऱ्या दिवशी वाजत गाजत व गौरीचा जयघोष करीत केले जाते. महाराष्ट्रात गौरी गणपती या सणाचे आगळे असे सांस्कृतिक महत्त्व आहे. आज सर्वत्र गंगागौरीचे उत्साहात आगमन झाले.
विश्वमाऊली देवी ग, नणंद भावजाईची जोडी ग, करील छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग, खेळाला आली गोडी. नणंद भावजाईची जोडी ग, फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली ग बर आली, सोन पावली आली.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.